नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. ॲडव्होकेट मंगेश नेने यांची गव्हर्निंग काउन्सिलिंगच्या सदस्यपदी बिनविरोध निवड. कास्प संस्थेच्या गव्हर्निंग काउन्सिलिंगच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत ॲडव्होकेट मंगेश नेने यांची सदस्य म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. शैक्षणिक व सामाजिक कार्यातील त्यांची भरीव कामगिरीमुळे ही निवड झाली आहे. त्यांच्या निवडीमुळे संस्थेच्या कार्यकाळात नवीन ऊर्जा आणि दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. या निवडणुकीत माजी पोलीस महासंचालक जयवंत उमराणीकर यांची गव्हर्निंग काउन्सिलच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. तसेच भाग्यश्री डेंगळे यांची उपाध्यक्षपदी आणि निवेदिता दासगुप्ता यांची सदस्य म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. ॲडव्होकेट मंगेश नेने यांची गव्हर्निंग काउन्सिलच्या पदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.